नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे कधी येणार आणि आज जवळजवळ 6 तारीख आलेली आहे तरी देखील शासन निर्णय आलेला नाही. आता शासन निर्णय कधी येणार, तुमच्या खात्यात पैसे कधी जमा होणार, त्याचबरोबर तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला आपण तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पाहूया आणि त्यानंतर जे आहे तर ते आपण शासन निर्णयाविषयी तसेच पैसे किती तारखेला येणार याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर बघा, आजचा पहिला प्रश्न जो आहे तर तो परमेश्वर शिंदे पाटील यांच्या प्रतिक्रिया आपण वाचूया. सर, पैसे कधी येवो पण तुमचा व्हिडिओ आला म्हणजे आम्हाला खूप बरं वाटते, धन्यवाद सर. ओके, धन्यवाद परमेश्वरजी, नमस्कार. आणि नेहमी व्हिडिओ तुम्ही पाहता त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुढील जो प्रश्न आहे तो देखील आपण आता इथे घेऊया. पुढील जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. लक्ष्मण खाटे असं काहीतरी त्यांचं नाव आहे, खराट, लक्ष्मण खरात, सॉरी नावामध्ये माझ्याकडून चूक झाली, मी क्षमा मागतो. तर ते विचारतात, सर मला नोव्हेंबरचे पण नाही आले, बुलढाणा जिल्हा, लोणार तालुका, आता दोन्ही सोबत येतील का सर, नोव्हेंबर आणि डिसेंबर? म्हणजे त्यांना नोव्हेंबरचे पण पैसे आलेले नाही आहे आणि ते विचारतायत सर आता सोबत पैसे येतील का दोन्ही महिन्याचे. तर बघा लक्ष्मणजी, अत्यंत महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला नोव्हेंबरचे पैसे आले नाही तर कुठल्या ना कुठल्या कारणावरून जे आहे तर ते तुमचे पैसे थांबवण्यात आलेलं आहे. म्हणजे असं नाही की तुमची योजना बंद झालेली आहे, परंतु काहीतरी कारणावरून तुमचे पैसे जे आहे तर ते थांबवण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, ऑथेंटिकेशन एकदा करून घ्या आणि तुमचे डिटेल्स व्हेरीफाय करून घ्या. तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जे काही ते सांगतील ऑथेंटिकेशन जसं नवीन आलेलं आहे तर ते करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दोन्ही महिन्याचे पैसे 15 तारखेच्या नंतर तुमच्या खात्यात जमा होईल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न आहे, सर सप्टेंबर ऑक्टोंबरचे पैसे नाही आले, गालिब शेख येवला. गालिब शेखजी, तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोंबरचे पैसे नाही आलेले आहे तर तुमचे पैसे जे आहे तर ते थांबवण्यात आलेले आहे. तुमच्या नावामध्ये किंवा तुमचे आधार कार्ड लिंक नसल्यामुळे किंवा तुमचे खाते NPCIला लिंक नसल्यामुळे किंवा इतर कुठल्याही कारणामुळे तुमचे पैसे थांबवण्यात आले. तुम्हाला सप्टेंबरचे पण नाही आले, ऑक्टोंबरचे पण नाही.
आणि नोव्हेंबरचे आलेले होते का हे तुम्ही सांगितलं नाही, तर नोव्हेंबरचे अनुदान आलेले आहे की नाही ते तुम्ही एकदा कळवा आणि त्यानंतर आपण बघूया. पण तुम्हाला देखील तहसीलमध्ये जाऊन तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला मागील 3 महिन्याचे पैसे आले नसेल तर तुम्ही आता घरी बसून चालणार नाही. जर तुम्ही दिव्यांग कॅटेगरीत असाल तर कुणाला तरी पाठवा आणि एकदा चेक करा. तालुक्याच्या ठिकाणी देखील लिस्ट याद्या लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुमचं नाव कुठल्या लिस्टमध्ये आहे ते एकदा कन्फर्म करा किंवा कुणाच्या तरी मदतीने जे आहे तर ते तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करा. ऑथेंटिकेशन करायला तुम्हाला स्वतःलाच जावं लागेल. फक्त नाव यादीमध्ये आहे का की काय चूक आहे, कुठल्या कारणामुळे तुमचे पैसे थांबवण्यात आले आहे हे बघण्यासाठी इतर लोकं जाऊ शकतात. ठीक आहे, तर तुम्ही दिव्यांग कॅटेगरीत असाल तर या गोष्टी तुम्हाला लागू होईल. ओके, पुढील प्रश्न आहे, नमस्कार सर, मी संगीता वाघ. सर मी 79% दिव्यांग आहे, मला नोव्हेंबरचे पैसे आलेले नाही. तुम्ही UDID card हे केलेले आहे का, आधार कार्डला लिंक केलेले आहे का, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि लिंक केल्यानंतर एकदा तुमचे डिटेल्स जे आहे तर ते तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्यांना सबमिट करा. जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहे तर ते त्यांना सबमिट करा संगीताजी, आणि नंतर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन्ही पैसे येतील. आता तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जाऊ शकत नसाल तर ते डॉक्युमेंट्स दुसऱ्याच्या हाताने सबमिट केले तरी चालेल, हां. परंतु जर त्यांनी सांगितलं की ऑथेंटिकेशन तुम्हाला करावं लागेल तर तुम्हाला स्वतः तिथे जावं लागेल. ठीक आहे, आणि या व्यतिरिक्त जर काही वेगळी समस्या असेल तर नक्की विचारा. या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हॉट्सॲप चॅनल आहे, त्याला जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपवर ॲडमिन नंबर मिळेल, त्यांच्याशी संपर्क साधा. ती आमच्याच टीमची लोकं आहेत, नक्कीच तुम्हाला मदत करेल. मला देखील तुम्ही त्यामधून संपर्क साधू शकता. ठीक आहे, पुढील प्रश्न रत्नागिरी या विभागातून आपल्याला विचारलेला आहे. मनसी तोकार की तोस्कार असं काहीतरी त्यांचं नाव आहे. सर, रत्नागिरीचे संजय गांधी योजनेचे पेमेंट वाढवून येणार का? हो, निश्चितच. रत्नागिरी विभागाचे देखील पैसे वाढवून येणार आहे, परंतु कोणत्या लाभार्थ्यांचे वाढवून येणार आहे हे देखील जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, जे लाभार्थी रत्नागिरी या विभागात आहे अशा दिव्यांग लाभार्थ्यांचे, म्हणजे जे बघा तुम्हाला माहिती नसेल किंवा तुम्ही ऐकलं नसेल तर मी तुम्हाला रिपीट करतो, आता बाकीच्या लोकांना ह्या गोष्टी माहिती आहे. तर जे दिव्यांग आहेत आणि पात्र आहेत, ज्यांचे डॉक्युमेंट्स ओके आहे, सर्व गोष्टी ओके आहे, अशा दिव्यांग लाभार्थ्यांना रत्नागिरी विभागामध्ये वाढीव अनुदान मिळणार आहे. तर तुम्ही जर दिव्यांग असाल तर निश्चितच रत्नागिरीमध्ये देखील वाढीव अनुदान मिळेल. परंतु इतर जे आहेत, विधवा महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, आजारग्रस्त आहेत, अशा इतर बांधवांना जे आहे तर ते सध्या तरी वाढीव अनुदान मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका इतर बांधवांनी, परंतु वाढीव अनुदान तुम्हाला मिळणार नाही ही सत्य घटना आहे. सध्या तरी मिळणार नाही, पुढे होणार आहे.
जेव्हा होईल तेव्हा आपण नक्कीच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू. ठीक आहे. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो मंगेश दंगे यांचा प्रश्न आहे. सर, मला पण नोव्हेंबरचे हप्ता आला नाही, ओके, आणि ऑक्टोंबरमध्ये फक्त 1500 आले होते. मी KYC करून माझी eKYC सुद्धा झाली आहे आणि UDIDवर सुद्धा आधारचे लास्ट 4 डिजिट आहे. तर UDIDवर आधारचे लास्ट 4 डिजिट असले पाहिजे का? हा कुठून तुम्ही मुद्दा आणला हे मला माहिती नाही. UDIDवर आधारचे लास्ट 4 डिजिट असेलच जर तुमचा आधार कार्ड यूज करून UDID बनलेला असेल तर ठीक आहे. हा तुम्हाला कोणी मुद्दा सांगितला तो भाग वेगळा आहे, मला माहिती नाही विषय. पण तुमचे UDID card link असणे गरजेचे आहे आधार कार्डला, जे तुम्ही केलेले आहे असं तुम्ही सांगत आहात. आणि तुम्हाला ऑक्टोंबरचे पैसे आलेले होते 1500 आणि नोव्हेंबरचे पैसे अद्याप आलेले नाही. तर यामागे हे कारण आहे की ऑक्टोंबरमध्ये तुम्हाला नॉर्मल या याच्यातून पैसे आलेले आहे, नॉर्मल योजनेतून, आणि तुमची दिव्यांग अशी नोंद नाही आहे, तुमची दिव्यांग म्हणून नोंद नाही आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमची दिव्यांग म्हणून नोंद करून घेणे अपेक्षित आहे. आता त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागेल आणि बाकीचे जे दिव्यांग आहेत ज्यांना पैसे आलेले नाहीत तर अशा दिव्यांगांना तुम्ही कलेक्ट करा आणि सर्व दिव्यांग मिळून ती एक लिस्ट बनवा आणि ती तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी द्या की एवढे एवढे दिव्यांग आहेत आणि यांची नोंद दिव्यांग म्हणून नाही. आणि त्यानंतर त्यांना मेल करायला सांगा, त्यांचे जे वरची अथॉरिटी आहे तर त्यांना तालुक्याला सांगा की तुम्ही वरती मेल करा. मग ते मेल करतील आणि नंतर एक्सेलमध्ये तुमचे सर्व डिटेल्स पाठवतील वरती आणि नंतर तुम्हाला म्हणजे तुमच्या तालुक्यात ते ऑप्शन शो होईल दिव्यांग विभागात किंवा दिव्यांग आहे असं नोंद करण्याचं ऑप्शन पोर्टलवरती तुमच्या तालुक्यासाठी ते उघडं केलं जाईल, उपलब्ध करून दिलं जाईल. ठीक आहे. आणि त्यानंतर तुमची नोंद होईल व तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे. जर ऑक्टोंबरचे पैसे आले आणि नोव्हेंबरचे नाही आले तर त्या कारणामुळेच तुम्ही तर दिव्यांग सर्टिफिकेट तुमचं आधार कार्डला लिंक आहे आणि तुमची नोंद दिव्यांग म्हणून नाही, तर मग या कारणामुळे तुमचे पैसे थांबवलेले आहे नोव्हेंबरचे, आणि डिसेंबरचे पण थांबवतील हे 100% निश्चित आहे. जर तुमचे नोव्हेंबरचे थांबवले आणि असं कारण असेल, eKYC पूर्ण असेल तर तुमचे डिसेंबरचे देखील पैसे थांबवले जाणार आहे. आता मी तुम्हाला काही भीती दाखवत नाही आहे, परंतु जे सत्य आहे, जी माहिती आहे तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते तुम्हाला मंगेशजी मिळालेलं असेल. आता पुढील लाभार्थ्यांकडे आपण वळूया, ते देखील प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये पुढील प्रश्न आहे प्रतीक्षा राऊत यांचा, निराधार आहे मी, फॉर्म कसा भरायचा? तर संजय गांधीचा फॉर्म कसा भरायचा, त्याच्या काय नवीन अटी आहेत, काय बदल झालेले आहेत, याविषयीचा व्हिडिओ सेपरेट आपल्याला बनवावा लागेल आणि तो फॉर्म ऑनलाईन देखील भरता येतो आणि ऑफलाईन देखील भरता येतो. तर आम्ही त्याची लवकरच माहिती उपलब्ध करून तुम्हाला नवीन, पूर्वीला तर ठीक आहे, पूर्वीला वेगळी पद्धत होती, आता थोडी चेंज झालेली आहे, तर त्याविषयीची माहिती तुम्हाला उपलब्ध करून देऊ. प्रतीक्षाजी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती पाहत राहा, लवकरच ती माहिती देखील आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. तर बघा, अशा प्रकारे आजची महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. परंतु जो मेन मुद्दा आहे, डिसेंबरचे पैसे कधी येणार आणि शासन निर्णय कधी येणार याविषयी आता आपल्याला बोलावं लागेल. ते पाहण्याआधी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो, जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्यापैकी जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जे गरजूवंत आहेत, ज्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, ज्यांच्या काहीतरी समस्या आहेत, अशा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका, कारण त्यांना मदत होईल की आपल्याला एक्झॅक्टली काय करावं लागेल. ठीक आहे, आपण जर आपल्याच निराधार बांधवांची मदत केली नाही तर आपल्याला इतर लोकं देखील मदत करणार नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना काय करायचं आहे किंवा त्यांच्या समस्या काय आहेत त्या इथे मांडू द्या आणि त्यांचे देखील उत्तरे इथे मिळतील त्यांना व त्यांना काही अडचण येणार नाही. ठीक आहे, मुद्द्यावर आपण बोलूया. तर शासन निर्णय कधी येणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि बऱ्याच लाभार्थ्यांकडून शासन निर्णयाविषयी वारंवार प्रश्न विचारले जात आहे. मी याआधी तुम्हाला सांगितलेलं होतं की शासन निर्णय हा 7 तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. 7 तारखेला रविवार आहे, तर आज शासन निर्णय आत्ता येणे अपेक्षित होते, म्हणजे जे आहे तर ते 5 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा शासन निर्णय प्रणालीवरती उपलब्ध होणे अपेक्षित होते, परंतु सरकारकडून असे केले गेले नाही. आता तुम्हाला हा शासन निर्णय मंगळवारी पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, मंगळवारी जो आहे तर तो हा शासन निर्णय तुम्हाला पाहायला मिळू शकतो आणि मंगळवारी किंवा बुधवारी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हा शासन निर्णय येईल अशी माहिती उपलब्ध झालेली आहे. याविषयीची माहिती मी काल देखील तुम्हाला सांगितलेली होती आणि मागील आपण 3-4 व्हिडिओमध्ये तुम्हाला तारीख देखील सांगितलेली आहे की पैसे वितरणाची प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे. तर 15 तारखेपासून पैसे वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू केली जाणार आहे. यामध्ये देखील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वेगवेगळी परिस्थिती असणार आहे. काही तालुक्यांचे काम पूर्ण आहे, काही तालुक्यांचे काम चालू आहे आणि काही तालुके असे आहेत जे कामच करत नाही आहेत. आम्ही डिटेल्स पाठवले, आता आम्हाला माहिती नाही असे उत्तर त्यांच्याकडून येत आहे. तर असू द्या, काही हरकत नाही, याची सविस्तर माहिती आपण लवकरच तुम्हाला देणार आहोत. आता आज तर ते शक्य होणार नाही, परंतु मंगळवारी आणि सोमवारी आम्ही माहिती कलेक्ट करून लवकरच तुमच्यापर्यंत उर्वरित माहिती जी आहे तर ती पोहोचवणार आहोत. त्यामुळे शासन निर्णय हा मंगळवारपर्यंत येण्याची शक्यता आहे. तसेच मी सांगितल्याप्रमाणे 15 तारखेच्या नंतर वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती चालू होणार आहे. एक्झॅक्टली तुमच्या तालुक्यात कधी पैसे येणार याविषयीची माहिती आपण लवकरच प्रसिद्ध करणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा jaijagat foundation. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.